कलवण गेल्या वर्षी बाहेर होता, या वर्षी आता तरात आहे. प्रमोशन झालंय म्हणून दाबून पोहे खातोय. काय? राम राम मंडळी, लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना Shubhamचा ओम साईराम. तर आपला तो फायनल दिवस उजळलाय आपला दहीहंडीचा. मी गेल्या वर्षीसारखे सराव शिबिरचे यावर्षी ब्लॉग नाही बनवले, कारण की कामाला जातोय म्हणून. तर आपली पोरं जमलेली आहे सगळी, आपल्या मित्राला घ्यायला गेलेलो. हा बघा, तर पोरं सगळी जमलेली आहेत. नाश्ता बिष्टा चालू आहे, नाश्ता करूया आता, नंतर डायरेक्ट भेटतो तुम्हाला. आणि यावर्षी पक्के आठ आहेत आज आमचे, दोन वर्षी झाले पडताय सारखे, तर यावर्षी आठ आहेत आपले.
के आठ
तर लावून उतरवणार आहे आणि जिथे पाय टाकू तिथे आठ आहेत नुसते यावर्षी, आठ आठ आणि आठ.
उतरवणार लावून
तर पोरं जमलेली आहेत आपली, तर भेटूया आपण पाच दहा मिनिटं थांबा. आमचे बुक्कड लोक नाश्ता करतायत.
काय लवडे घरातले मोठे झाले लवड्या.
कांदे पोहे मोहे हे बेटे जरा बेटे
यायला देऊ नका.
मोहे कांदे पोहे बघू शकता तुम्ही इथं खाका खाका खाल्ले आहेत पोरांनी, आणि हा आता याला खायला मागत नाही पोहे.
अरे तुझ्या कांदीत पाय लवड्या.
तू काय करतो ते? रायडर आहे आमचा. हो हो, पोहे खातोय. कलवण गेल्या वर्षी बाहेर होता, या वर्षी आता तरात आहे. प्रमोशन झालंय म्हणून दाबून पोहे खातोय. काय?
अरे कहना क्या चाहते हो?
का मुंह से वो निकाल के बात कर. खुलेल का आज? असा उभा पकड आता. हा गाड्या रे.
तो तू गेलेला स्वतः कटं गेलेला
कसे ना म्हणजे मी आणि आलेला काय
लवड्या शेडी बिडी शॉर्ट नाही झालेली यावर्षी.
नाही लवड्या.
तो रिंगी राहतो ना माझ्या
तुझी आई सवाला दोनदा टाकली असती मला वरना, तू त्याला जमतच नाही.
व्हिडिओ आलाय ना लवड्या गरुड आलाय का? हा भावार भडवा बघ, भावार बघ, अरे भवाडा असं पाहिजे लवड्या लास्ट लास्टला येऊन डायरेक्ट बेंचत थरात जायचं. एवढं आज काय वाटलं हलत बिलत नाहीत बघ. हा कोणा माझ्या जागेवरती पाचशे पाचशे ना हा.
तर मित्रांनो आपला आता टेम्पो विम्पो आले, अंडी बिंडी फोडून झाली, थरबीर लावले जरा जागेवरती, जागेवाल्याला आवाज दिला. आपला इथे टेम्पो उभा आहे आणि सगळे पोरं बसलेले आहेत आणि जरा सेटअप करतो जरा बोर्ड आपला वक्रतुंडाचा. आणि आपले पोरं आहेत इथे अर्धी, म्हणजे जराशीच आता हे गाडीवरच्या सगळेजण. आणि तुमचा भाऊ पण यावर्षी गाडीवरती आहे, फुल एकदम जल्लोष करत जायचं आपल्याला. आणि यावर्षी जिथे पाय टाकू तिथे नुसते आठ आठ आणि आठच असणार आहेत. तर भेटूया आता खालती डायरेक्ट.
तर मित्रांनो आपण निघालेलो आहे. अरे पाऊसच पाऊस पडतोय. हा तर मित्रांनो आपण निघालेलो आहे आपल्या एरियातून. तर इथं पाऊस फट्टे आहे, म्हणजे एकदम फटे तर फटे. आणि आपले पोरं आणि आपला मनेपाड्यातली हंडी मोठी, सर्वात विरारमधली सर्वात मोठी हंडी आपली. आणि ह्या वर्षी इथं आपल्याला प्राईज मारायचंच आहे. आणि आपली पोरं पुढे जात आहेत.
Few inches later.
वक्रतुंड आठ थराच्या सडांचा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला बघायला पाहायला मिळत आहे. मुंबईत पहिल्यांदाच नटीनं मारली मिठी फेम ज्योत्स्ना सकपाळ सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या तिचं स्वागत आपल्या मराठवाडा नगरीत करायचं आहे. पहिल्यांदाच ज्योत्स्ना सकपाळ ही सुद्धा या ठिकाणी मुंबईमध्ये परफॉर्म करणार आहे. आमदार प्रकाशदा सुर्वे आणि तारावती चॅरिटेबल फाउंडेशन
राम राम मित्रांनो, आता जस्ट आम्ही आठ लावले. तर मित्रांनो तुम्ही आताच जस्ट बघितला असाल माझ्या फोनमध्ये, म्हणजे मित्रांनी काढलेली व्हिडिओ. आठ कडक लागले आणि जरा उतरले नाही, पडले आमचे आठ तर. तर आपला दहीसर तर श्री होता इथे मागे, त्या पाया पडा आलेलो. आता जिथे जाऊ तिथे नुसते आठ आणि आठ आणि आठच असणार आहेत आपले. हळूहळू आपला अस्सी हजार. आणि आपली पब्लिक थांबल्या पुढे. हा पब्लिक येते जाऊया आपल्या. भावानो कडक आठ लावून कसं वाटतंय तुम्हाला?
आता जिथं जाऊ तिथं कडक आता लावायचे आणि उतरवायचे पण. वक्रतुंड बोलते कडक आठ लावून उतरवणार यावर्षी. आपला जाड्या बोल, वक्रतुंड बोलते ना पब्लिक. आता आठ लावले आपण, तर तुम्हाला कसं वाटतंय?
अरे आमचे स्वप्न आठ उतरवायचे बस.
कडक
आठ वाले कडक.
आजचं रक्त बघू शकता. ए आठ आठ नुसते आठ. छत्रपती शिवाजी महाराज के. मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही हायवेवरती आमची जरा एका मित्राची गाडी जरा बंद आल्या मध्येच. गाडी आपली रेसच देत नाही. आपल्या भावाची बंद आल्या गाडी.
आपण कुठे गेला?
पेट्रोल तर फुल आहे भावाच्या गाडीत.
अरे गाडी पेट्रोल फुल आहे रे.
पेट्रोल
पेट्रोल फुल आहे
पूर्ण गाडीत पेट्रोलच पेट्रोल. आणि हायवेवरती आम्ही अशा प्रकारे आपली गाडी चालू आली आहे गणपतीचं नाव घेऊन. गणपती बाप्पा मोरया, बोले वक्रतुंड. चला जाऊया आपण बरं आता. बाई बाजूला जर आमच्या हे कोंबडी बाजूलाच राहायच्या. मित्रांनो, पैशांसाठी तर मारामारी चालू आहे, म्हणजे पैसे तू भर मी भर असं नाही, असं नाही. तर भावांनो, इथं भावाच्या टायर मध्ये चार चार नाही तीन तीन पंक्चर निघाले आहेत पूर्ण.
तिघांचे तीन पंक्चर
मारतो राहू दे.
आणि गाडी होते तिघ जण होते, एक दोन आणि तीन.
आमच्या गाडीवर दोन निघाले, दोन गेंडे होते. मी नाही, मी पाव किलो आहे.
A few moments later.
बोरिवलीला गेली.
बोरिवली.
जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. वक्रतुंड बाळ गोविंदा पथक यांनी सहा थरांच्या प्रथम.
A few moments later.
मित्रांनो, आता जेवण आलं आपलं, जेवू शक जेवायला सगळे पोरं जमलेली आहेत. मित्रांनो, आपला वक्रतुंड परत सज्ज झाला विरार आणि वसईमध्ये नाव गाजवायला. मुंबईमध्ये तर नाव गाजवलं आपण, आता आता वसई तालुक्यात नाव गाजवायचंय. वक्रतुंडची पब्लिक आल्या वसईला. आठ. चला चला चला, इधर भी चलते.
समोर बेहद खूबसूरत यहाँ पे आठ थर की सलामी वक्रतुंडा के द्वारा. बाकी के गोविंदा सबको रिक्वेस्ट है, शांत रहिए, सपोर्ट करें. हाथ को हाथों की घड़ी को खोले. बाकी के गोविंदा कार्यकर्ता हमारे मंडल के शांत रहे.
Okay okay.
एक दोन तीन
सगळ्यांच्या माहितीसाठी
वक्रतुंड.
सायरा मित्रांनो, dahihandi बिहंडी झाली सगळी आणि आमचं स्वप्न होतं ते पूर्ण झालं फायनली आपलं आठ थराचं. गेल्या वर्षी तर झालं नव्हतं, तर आदल्या वर्षी पण झालं नव्हतं आणि ह्या वर्षी झालं आणि ते पण दोन वेळा लावले आपण आठ थर. तर बघितलं असाल तर आपली झालं या वर्षी स्वप्न पूर्ण आठ थराचं. मग आता पुढच्या वर्षी ते जाऊ तिथं परत आठच लावू आणि आठ ते उतरवू पूर्ण. आणि पुढच्या वर्षी अजून एक काहीतरी नवीन असणार आहे आमच्या पथकात, म्हणजे जरा पुढच्या वर्षी समजेलच तुम्हाला खूप काय नवीन असेल. आणि यावर्षी जर्सी सुकते आता, ती घालायची ना आता परत पूर्ण वर्षभर. तर भाऊ तुम्हा तुम्ही इथपर्यंत बघितला असाल ब्लॉग, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता माझे असेच नवीन नवीन ब्लॉग येतील. आणि आज चिंतामणीचं आगमन होतं, तर आज मी जाऊ शकलो नाही कारण की पाऊस बघू शकता तुम्ही, एकदम तुफान पाऊस आहे. अं, एकदम तुफान पाऊस आहे, सगळीकडे पाणी भरलंय. आमच्या विरारमध्ये तर पाणी भरतं एकदम. वेस्टला तर बघायलाच नको. उद्या कामाला जायचंय, उद्या बघूया कसं जाऊ शकतो आपण. उद्या सोमवार आहे, तर बघूया आता, भेटूया आता पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. असंच कंटिन्यू करत राहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा दहीहंडीचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा नक्की. बघितला असेल तर माहिती आहे मला, तुम्ही बघितलाच असाल. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आता गणपतीचे ब्लॉग येतील माझे चांगले चांगले नवीन नवीन. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.